रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय बघा इथं किती छान अशी खुरसणी घेतलेली मी. याला काय म्हणतात माहिती आहे? खुरसणी म्हणतात. आणि हे खुरसणीचे आज आपण बनवतोय जेवणामध्ये चव वाढवणारी चटणी बनवतोय. तर खुरसणीची चटणी एवढी छान लागते ना, खूप छान अशी खुरसणीची चटणी होती. तर आज आपण ह्या खुरसणीची चटणी बनवायची आहे. तर खुरसणी आपण त्याच्यासाठी भाजून घेऊया आणि त्याला जे लागणारे लाल मिरच्या ते पण भाजून घ्यायचे आपल्याला. तर इथं खुरसणी आपण भाजून घेऊया. ह्या खुरसणीची भाजी पण बनवता, काळी भाजी बनवली ना तर त्याला पण टाकता. आपण थोडं खोबरं घालतो, थोडंसं खुरसणी घालतो, अशा थोडं थोडं, जास्त नाही. आणि तुम्हाला नुसती याची जरी बनवची असली भाजी ना काळी याच्यात तर खूप छान होती खुरसणीमधली भाजी पण. नुसती फक्त खुरसणी, खोबरं, खुरसणी आणि कांदा असे हे तीन प्रकार टाकून काळी भाजी खूप छान होती. तर आज आपण याच्यावाली खुरसणीची चटणी बनवून घेऊया. तर आता आपण खुरसणी भाजून घेऊया. इथे आपल्याला खुरसणी अशी भाजायची आहे की ती तडतड उडाली पाहिजे छान अशी. मी इथं तवा ठेवून घेतला आणि गॅस पेटवला आणि गरम व्हायला ठेवून दिलेली आहे इथं खुरसणी. तर खूप छान अशी भाजून घ्यायची. निसून घेतलेली आहे मी पूर्णपणे, पण त्याच्यात तरी पण चांगलं पाकडून एकदा भाजून वगैरे काढली का पुन्हा एकदा पाकडून काढायची छान अशी. भाजून म्हणजे त्याच्यामध्ये भाजून आपण ज्यावेळेस पाखडतो त्यावेळेस जर समजा काही असेल तर ते पुढे निघून जातं पाखडल्यानंतर. तर आपण छान अशी आता खुरसणी भाजून घ्यायची आहे. गॅस फुल करूया. आणि ज्यावेळेस खुरसणी तडतड वाजते त्यावेळेस आपल्याला गॅस कमी करायचा किंवा बंद करायचा. आणि खुरसणी भाजता वेळेस ज्यावेळेस असा खरपूस वास येतो ना, भाजता वेळेस म्हणजे थोडीशी अशा हातावर घेऊन बघायची, चुरगळून बघायची. तर ह्या चुरा व्हायला लागला, गरम झालेली आहे, खूप छान अशी भाजलेली आहे आणि तडतड पण वाजते. तर आता आपण काढून घेऊया, गॅस कमी करूया. लई नाही भाजून द्यायची, लई जर भाजली ना तर त्याच्यातला तेलकटपणा तो निघून जातो आणि याच्यावाला तेलकटपणा राहिला पाहिजे. याचं सुद्धा तेल बनतं बरं का, खूप छान होतं तेल सुद्धा याच्यावाला आणि चटणी खूप छान लागते खायला. इथे मी लाल मिरच्या घेतल्या भाजायला, आपण ते पण भाजून घेतोय. ते पण भाजत होत आलेले आहे मस्तपैकी. अशा अशा भाजून घ्यायच्या, मस्त वास आला त्यांच्यावाला, कडक झाल्या की काढून घ्यायच्या. मस्त कडक झाले, गॅस बंद करूया आता आपण. आणि असे तुटले पाहिजे असे मस्त. आता थोडंसं गार होऊन देऊ, म्हणजे मग पटकन अजून कडक होतील त्या. आणि आपल्याला खुरसणी पण तोपर्यंत गार होती, म्हणजे गार झालं म्हणजे मिक्सरमध्ये पटकन दळलं जातं. थोडंसं थंड होऊन देऊया.
तर इथं आपल्याला खुरसणी गार झालेली आहे आणि मी स्वच्छ करून घेतली ती परत एकदा. आधी ती स्वच्छ करेल होती, पण ती आपण गरम केली आणि थोडीशी हातावर चोळून काढायची आणि पाखडून काढायची. तर पाखडल्यानंतर सगळी काही घाण निघून जाते त्याच्यातली. आणि मिरची आपल्याला बघा अशी कडक पाहिजे ना, एकदम अशी कडक तव्यावर जर केली तर पटकन मोडती, त्याच्यामुळं कडक करून घ्यायची एकदम अशी. आता दळायला एकदम सोपी जाईल आपल्याला चटणी. तर आता आपण हे सगळं दळून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिरची दळून घ्यायची, नंतर खुरसणी घालून बारीक करून घ्यायचं. इथे चटणीत फक्त आपल्याला लसूण, मीठ मिरची घालायची आहे, बाकी जास्त काही नाही घालायचं आहे. याच्यात जर समजा तुम्हाला वाटलं तर भाजलेले शेंगदाणे जरी घातले तरी चालतात, पण आपल्याला फक्त आणि फक्त खुरसण्याची चटणी बनवायची आहे, कारण की ती खूप छान लागते खायला. तर आता आपण हे एकदा बारीक करून घेऊया. मी इथे मिरची बारीक केली, याच्यात आता आपण खुरसणी घालून घ्यायची आहे. खुरसणी घालून आता दळून घेऊया. इथं आपल्याला खुरसण्याची चटणी दळून झालेली आहे. हा हा बघा, वाव किती छान वास येत आहे, खूप छान. अरे वा वा, खूपच छान वास येत आहे मस्तपैकी. आता आपण याच्यात काढून घेऊया चटणी. आता ही तुम्हाला जेवणासोबत खायला तशी पण चालते, आणि जर समजा तुम्हाला तेल टाकून जर आवडत असेल ना, कच्चं तेल, तर तेलाने पण खूप छान लागते. मला तेलच आवडतं खायला, तर मी तेलासोबतच खात असते. बाजरीची भाकर चपातीसोबत, ज्वारीची भाकरी त्याच्यासोबत खूप छान लागते. ज्यावेळेस आपण सुकी भाजी बनवत नाही त्यावेळेस आपण चटणी बनवून ठेवली ना तर खूप छान लागते चटणी खायला. तर इथे अशी चटणी होती बघा, किती छान अशी चटणी झालेली आहे मस्त. जर समजा तुम्हाला माझी चटणीची रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आवडले तर बेल बटन सुद्धा दाबा, आवडले तर शेअर सुद्धा करा. तुमच्याकडे कशी बनवता कशी नाही चटणी, खुरसणीची चटणी, तर आवडली तर नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा, किंवा तुमच्याकडे कशी बनली जाते कशी नाही तेही मला सांगा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.